गेल्या 25 वर्षांपासून ज्ञानोबा तुकोबांची पालखी खांद्यावर घेऊन निघालेल्या वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवण्याचं सत्कर्म पुण्याचं काम आहे. टाळ मृदुंगाच्या नादात विठुनामाच्या गजरात पंढरीच्या दिशेनं निघालेल्या लाखो वारकऱ्यांची सेवा करण्याचा उपक्रम स्तुत्य आहे. अथक परिश्रम घेऊन निस्वार्थ मनोभावे वारकऱ्यांची सेवा करणारे सर्वजण पंढरीचे वारी वीर आहेत, अशी भावना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र, सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि सौ शीलाराज साळवे मेमोरियल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी फिरता दवाखाना उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी झाला. यंदा या उपक्रमाचे रौप्य महोत्सवी वर्ष असून 10 सुसज्ज मोठ्या ॲम्ब्युलन्स, 5 दुचाकी ॲम्ब्युलन्स, 300हून अधिक डॉक्टर, नर्स आणि स्वयंसेवकांची टीम देहभान हरपून काम करणार आहे. वेदनाशामक गोळ्या, औषधे, प्रथमोपचार यासह तातडीची आरोग्यसेवा आणि आपत्कालीन सेवा पुरवली जाते. पुण्यापासून जेजुरीपर्यंत हा फिरता दवाखाना कार्यरत असेल. सेनापती बापट रस्त्यावरील सिम्बायोसिस आवारात झालेल्या कार्यक्रमावेळी सिम्बायोसिसचे संस्थापक डॉक्टर श्याम ब मुजुमदार, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, रिपब्लिकन पक्षाचे नेते राजेंद्र गवई, सिम्बायोसिसच्या विश्वस्त संजीवनी मुजुमदार, प्रथम संचालिका डॉक्टर विद्या येरवडेकर, सौ शीलाराज साळवे मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक माजी विरोधी पक्षनेते ॲडव्होकेट अविनाश साळवे, पुणे महानगरपालिकेचे शहर अभियंता प्रशांत वाघमारे, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर रमन, माजी महापौर मुकारी अलगुडे, अतुल साळवे, अक्षय साळवे, आकाश साळवे आदी उपस्थित होते. चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे की सलग 25 वर्ष अविरतपणे सुरू असणारा हा उपक्रम महत्त्वाचा आहे. वारकऱ्यांच्या सेवेत विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद असतो. स्वयंशिस्त असलेल्या वारी सोहळ्यात सेवेची संधी ईश्वरभक्ती असते. पालखी सोहळ्यात विविध स्वरूपात सेवा देणाऱ्या संस्थांची संख्या मोठी आहे. पंढरीच्या दिशेनं चालताना त्यांची सेवा करण्याची संधी हा पांडुरंगाचा आशीर्वाद आहे.
काल देहूहून तुकाराम महाराजांची पालखी मार्गस्थ झाली. आज ज्ञानेश्वर माऊलींची होईल. तर ह्या सगळ्या 18 दिवसाच्या प्रवासामध्ये वारकरी आजारी पडणं, पायाला जखमा होणं, पाऊस पडतोय, सर्दी झाली, ताप आला, तर यासाठी गेली 25 वर्ष शीला साळवे ट्रस्ट आणि सिम्बायोसिस कॉलेज मिळून एक ॲम्ब्युलन्सने सुरू करत करत यावर्षी 10 ॲम्ब्युलन्स निघणार आणि वाटेमध्ये जो जो कोणी वारकरी आजारी असेल त्यांना फ्री ट्रीटमेंट मिळणार. असा एक अतिशय हृदयस्पर्शी आवश्यक कार्यक्रम सुरू होतो आहे. मी त्या उपक्रमाला खूप शुभेच्छा देतो.
मंत्री, तंत्रज्ञानमंत्री हा याला प्रमुख पाहुणे म्हणून आले. हाही दादा मी तुकाराम ज्ञानेश्वराचा आशीर्वाद समजतो, कारण त्याचवेळी एका महत्त्वाच्या वेळी कोण प्रमुख कोणी होते आज एवढी दवाखाना, वारकरी दवाखान्याचा इतिहास त्याच्यात जाईल, त्यावेळी आजचा हा समारंभ आणि आजचे हे प्रमुख पाहुणे त्याच्यामध्ये निश्चित सुवर्णपानांना उल्लेख केला जाईल. आणि म्हणून दादा मी तुमची खरोखरच मनापासून मानतो, दोन्ही ट्रस्टतर्फे मानतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या वारीच्या माध्यमातून सुरुवातीला आम्ही 5,500 वारकऱ्यांवर उपचार केले होते. आता जवळपास 1.25 लाख वारकरी उपचार होतात. जवळपास 101 डॉक्टर्स आणि सगळा स्टाफ असतो तपासणारा आणि सगळा काळजी घेणारा, औषधं वगैरे सगळे व्यवस्थित पुरवले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दरवर्षी समस्त वारकरी त्या दवाखान्याची वाट पाहत असतात आणि दवाखान्याच्या माध्यमातून समस्त वारीला फार मोठा लाभ, म्हणजे वारीचा लाभ आम्हा सगळ्यांनाच होतो. आणि त्याचबरोबर इथे वारकरी दरवर्षी वाट पाहत असताना वारीच्या माध्यमातून त्यांचं आरोग्य आम्ही सांभाळतो. त्यांचं आजारपण किंवा एखादा अपघात असेल, इमर्जन्सी असेल, त्याही वेळेस आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याची सगळी व्यवस्था करत असतो. अशा पद्धतीने सगळं काम चालतं सिम्बायोसिस अभिमत विद्यापीठ व सोशल राष्ट्र ट्रस्टच्या माध्यमातून.
काय स्वरूप आहे यावर्षी? किती ॲम्ब्युलन्स आणि किती डॉक्टर टीम?
यावर्षी 10 ॲम्ब्युलन्स आहेत आणि जवळपास 70 डॉक्टर्स आहेत आणि इतरही जवळपास 100 लोक आता कार्यकर्ते आणि इतरांचा स्टाफ जवळपास 175-200च्या आसपास कार्यकर्ते ताफा यामध्ये काम करणार आहे. आणि औषध आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी फॅसिलिटी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायकर्स ॲम्ब्युलन्स देखील आम्ही ठेवलं. बायकर ॲम्ब्युलन्स म्हणजे बऱ्याच वेळा एखाद्या इमर्जन्सी असेल तर त्याला आम्ही दवाखान्यामध्ये ॲम्ब्युलन्स नाही पोहोचू शकत वारीमध्ये, त्याला बाईकवर आम्ही ठेवतो आणि ती व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यातून नजीकच्या हॉस्पिटलमध्ये पाठवून त्यांच्यावर आम्ही उपचार करतो.
आज या ठिकाणी अतिशय भावनिक आणि वारकऱ्यांना प्रचंड उपयोगी पडणारा कार्यक्रमाची जी सुरुवात होते, Symbiosis Medical College for Womens, Symbiosis University Hospital Research Centre आणि साळवे कुटुंबाचा शीला साळवे ट्रस्ट असे दोघे मिळून गेली 25 वर्ष वारीमध्ये आरोग्य सेवा देतात.
कॅमेरा.
आज त्याचा प्रारंभ होईल, कारण काल देहूहून तुकाराम महाराजांची वारी निघाली, माननीय देवेंद्रजींनी पूजन केलं. आज रात्री 8:15च्या दरम्यान आळंदीहून माऊलींची वारी सुरू होईल. पहिला मुक्काम पुण्यामध्ये असतो, तो 20ला रात्री आहे, 21ला विसावा असतो, 22ला जी सुरू होईल त्यात हॉल्ट घेत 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 18 हॉल्ट असतात आणि मग ती एकादशी दिवशी ही वारी पोचते पंढरपुरामध्ये.
700 वर्षाची परंपरा आहे आणि त्या वारीमध्ये सेवेचं काम करणाऱ्या दोन संस्थांचे पदाधिकारी, प्रामुख्याने दादा मुजुमदार, आम्ही दोघेही दादा, दोघेही कोल्हापूर जिल्ह्यातले, दोघेही जवळजवळच्या गावाचे, माझा गारगोटी यांचे गडहिंग्लज, आणि त्यामुळे दोघेही आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या अर्थाने दादागिरी करत असतो. काल महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे दादा मानले जातात वसंतदादा पाटील, त्यांच्या नातसुनीला भारतीय जनता पार्टीत आणण्याची दादागिरी करून मी आज सकाळी आलेलो आहे. हां, भल्या भल्याने प्रयत्न केला, येऊ नये. हां, म्हणजे कधीतरी राजकीय गप्पा मारताना मी सांगेन की काय काय प्रयत्न केले जातात आणि मग यशस्वी होण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागतात. तर तिचा प्रतिसाद पाहून MNJLने आणखीन एक दिली. असं दोन गाड्या आता झाल्या. त्याच्यामध्ये डोळे चेक करणं, लगेच चष्मा, ऑल फ्री, कशाचे पैसे नाही, मेमोग्राफीचे नाही, ब्लड टेस्ट नाही, युरिन टेस्ट कसलं नाही. एक तासात ऑन मेल रिपोर्ट येतो. मग 2-3 वर्षापूर्वी वारकरी नेते जे असतात, प्रमुख प्रमुख असतात, त्यांनी अशी विनंती केली की या दोन्ही गाड्या दोन वाऱ्यामध्ये तुम्ही 15 दिवस द्या. तर ते त्याच्यावरले सगळे डॉक्टर्स हे एवढा वेळ काढतील की मग त्यांनी खूप आनंदाने स्वीकारलं. आणि आता तिसरं वर्ष आहे की दोन्ही वाऱ्यामध्ये ही ओल्वो जाते. दिवसभरसुद्धा जिथे जिथे ते हॉल्ट घेतात तिथे ती सगळ्यांच्या तपासण्या करते आणि रात्री वारी जिथे मुक्कामाला तिथे गाडी मुक्कामाला, आणि मग रांग लावतात लोक. असं सगळेजण आता आज इथल्या अविनाश साळवे आणि मुजुमदारांच्या 10 ॲम्ब्युलन्स जातील, पण कमी पडावी इतकी ती गर्दी असते. परवा मला एक क्लिप करण्यासाठी एक ग्रुप आला, तर ते वर्षानुवर्ष 200 पुरुष आणि स्त्रिया मुक्कामाच्या ठिकाणी पायाला मसाज करण्यासाठी जातात. तर म्हटलं किती जणांना करतात? तर म्हणाले सगळ्या वारीमध्ये मिळून काही हजार संख्या होती. 200चा 2ने सुरू केला तर 200चा ग्रुप झाला ना. खूप आनंदाने लोक येतात. रात्री ते पाय दुखत असतात, त्यांना मसाज करून देणे, नो मनी फणाफणी, मोफत, उलटा प्रसाद द्यायचा, काका प्रसाद घ्या. तर याचा एक मोठा आनंद असतो आणि त्याचं एक मोठं अध्यात्म आहे आणि ते आता मांडण्याला वेळही नाही. आणि फार मोठा वर्ग हा काळ्या केसांचा असल्यामुळे त्यांना हे आवडणारही नाही, त्यामुळे मी माझं भाषण संपवतो.